ईव्हीएम की बॅलेट पत्रिका यावरून देशभर दावे प्रतिदावे सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चक्क भंगार जमा झालेले ईव्हीएम्स आणि हजारो मतदान कार्ड सापडलेत. या सर्व वस्तू चक्क भंगारात विकल्या जाणार आहेत. सन दोन हजार चौदापासून निवडणूक विषयक साहित्याकडे कुणाचंच लक्ष नसल्याचंही या निमित्तानं उघड झालंय. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीखाली काही रिकाम्या खोल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या या वास्तूमध्ये निवडणूक आयोगाकडून काही वस्तूंचा साठा करण्यात आला होता. सन दोन हजार चौदापासून साठा करून ठेवलेल्या या वस्तूंकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. आज अचानक आठवण झाल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तलाठी, पोलीस, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत ही खोली उघडण्याचा प्रयत्न केला. अर्धवट तुटलेल्या दरवाजाला लावलेलं कुलूप चावीनं उघडण्याचा प्रयत्न करूनही ते कुलूप उघडलं जात नसल्यानं अखेरीस ते दगडानं तोड तोडण्यात आलं. सदर खोलीत प्रवेश केल्यानंतर आतमध्ये विजेची व्यवस्था नसल्याचं आढळून आलं. शिवाय या खोलीत अनेक पेट्या आढळल्या. गंज लागलेल्या या पेट्या उघडल्या असता त्यामध्ये बंद लिफाफे, मतदान ओळखपत्र आणि ईव्हीएम सापडले. या सर्व वस्तू भंगारात विकण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान महापालिकेकडून सन दोन हजार चौदामध्ये ही खोली निवडणूक आयोगाला गोदाम म्हणून वापरण्यास दिली होती. मात्र त्यानंतर ही खोली उघडण्यातच आली नव्हती. अनेक मतदारांचं ओळखपत्रही वाटप केलेलं नसल्याचं त्यानिमित्तानं उघडकीस आलंय.